मित्रांनो, big boss marathi आता आपला सहावा सीझन घेऊन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. यात कोणते स्पर्धक दिसणार या संदर्भात सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगत आहेत. big boss मराठीच्या या सीझनमधले पहिले नाव समोर येत आहे. कलर्स मराठीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून big boss marathi 6चा प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोवर चाहत्यांनी कमेंट करत यंदा घरात कोणते स्पर्धक दिसतील याचे अंदाज बांधायला सुरुवात केली आहे. या चर्चेत एका marathi अभिनेत्रीचे नाव विशेष पुढे येताना दिसत आहे. चाहत्यांनी तिचं नाव घेत ती big boss marathi 6 मध्ये सहभागी होऊ शकते अशी शक्यता व्यक्त केली आहे. इतकेच नाही तर अनेकांनी तिला थेट टॅग करत या सीझनमध्ये तिला पाहण्याची इच्छा कमेंटमधून व्यक्त केली आहे. ही अभिनेत्री म्हणजे सारिका साळुंके म्हणजेच निहारिका. Big boss marathi 6चा प्रोमो समोर आल्यानंतर चाहत्यांनी कमेंट्समध्ये मोठ्या प्रमाणात निहारिकाचं नाव टॅग केलं. त्यामुळे ती या सीझनमध्ये दिसणार का याबाबत आता प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. निहारिका ही लोकप्रिय अभिनेत्री असून तिने विविध मालिकांमध्ये काम केलं आहे. विशेषतः पिंकीचा विजय असो या मालिकेतल्या भूमिकेमुळे तिला चांगलीच ओळख मिळाली. याशिवाय काही वेबसिरीजमध्ये तिने काम केलं आहे. ती सोशल मीडियावर सक्रिय असून तिचे फॅन फॉलोईंग प्रचंड आहे. त्यामुळे तिचं नाव big boss मराठीच्या संभाव्य स्पर्धकांच्या यादीत आल्याने आणखीच चर्चा रंगू लागल्या आहेत. धन्यवाद.